ज्यांनी इतके वर्ष साखर कारखानदारी चालवली त्यांना जे जमलं नाही ते मोदीजींनी करून दाखवलं. आज साखर कारखानदार आणि ऊस उत्पादक शेतकरी हा पूर्णपणे मोडकळीस आला असता, तो अडचणीत आला असता. मोदीजींनी एकीकडे इथेनॉलची योजना आणली, दुसरीकडे एम एस पी ची योजना आणली, कारखान्यांना एनसीडीसीतनं मदत करण्याची योजना आणली, दोन हजार कोटी रुपयाचं वेगळं पॅकेज दिलं आणि या ठिकाणी एफ आर पी देण्याकरता देखील मोदीजींनी मदत केली. त्यामुळे आज आमचा ऊसाचा कारखानदार आणि ऊसाचा शेतकरी या ठिकाणी जिवंत आहे. आणि एवढंच नाही, वर्षानुवर्ष पवार साहेबांच्या नेतृत्वात हे कारखानदार जायचे. आमच्या काँग्रेसच्या सरकारने ऊसाच्या शेतकऱ्यावर आणि कारखानदारावर पंचवीस हजार कोटी रुपये इन्कम टॅक्स काढला होता. इतके वेळा पवार साहेब शिष्टमंडळ घेऊन त्या त्या प्रधानमंत्र्यांकडे गेले, त्या त्या वित्तमंत्र्यांकडे गेले, केवळ आश्वासन मिळायचं आणि नंतर ते सांगायचे की रेट्रोस्पेक्टिव्हली मागील तारखेपासून टॅक्स आम्हाला रद्द करता येत नाही. पण मोदीजींनी आणि सहकारिता मंत्री अमित शहांनी आम्ही एक डेलिगेशन घेऊन त्या ठिकाणी गेलो, म्हटलं महाराष्ट्रावर अन्याय होतोय, इन्कम टॅक्सची तलवार डोक्यावर आहे, त्या ठिकाणी कारखान्याकडनं मोठ्या प्रमाणात वसुली होईल आणि कारखाने शेतकऱ्यांकडनं वसुली करतील. एका झटक्यामध्ये हा पंचवीस हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स मोदीजींनी माफ करून टाकला. एक नवा पैसा कोणाला द्यावा लागला नाही. शेतकऱ्याच्या मागे उभं राहणारं सरकार जर कुठलं असेल तर ते मोदीजींचं सरकार आहे.